जय गजानन माऊली. आज मी तुम्हाला ज्या लोकांचे दात किडलेले आहेत, तसेच ज्या लोकांना जेवण केल्यानंतर ज्यांचे दात दुखतात, दाढ सुजते, अशा लोकांसाठी अत्यंत प्रभावी असा घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. या उपायामुळे तुमचे दातदुखी तु तुरंत थांबणार आहे. या उपायासाठी आपल्याला असं गरम पाणी लागणार आहे. हे हे पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. हे पाणी जरासं कोमट होऊ द्यायचं. नंतर आपल्याला याच्यासाठी लागणार आहे चुना. हे पहा, खायचा चुना आहे विमल. आणि या हा चुना आपल्याला फक्त एका गव्हा गव्हाच्या दाण्या इतका असा चुना घ्यायचा आपल्याला. हा चुना असा गिलासात टाकायचा आहे आणि यामध्ये असं कोमट झालेलं पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि हे चांगल्या प्रकारे असं हलवून घ्यायचं आहे. नंतर हे पाणी कमीत कमी अर्धा घंटा आपल्याला असं ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून याच्यातला चुना हा खाली बसेल व चुन्याचं पाणी वर तयार होईल. हे पाणी या पाण्याने तुम्ही गुळणा करायचा आहे. गुळणा केल्यामुळे तुमच्या जो दात किडलेला आहे त्या दाता दाताला हे पाणी लागलं पाहिजे. अशा प्रकारे गुळणा करायचा आहे. यामुळे दातामध्ये जे कीड लागते ती कीड कमी होते व दात दुखणे थांबते. तसेच ज्या लोक बऱ्याचशा लोकांना जेवण केल्यानंतर दात कोरायची सवय असते. बरेचसे लोक, काही लोक सुई सुईने दात कोरतात, कोणी माचीसच्या काडीने दात कोरतं, कोणी अगरबत्तीच्या काडीने दात कोरतं. अशा लोकांनी हे कोणतीही वस्तू दात कोरायसाठी वापरू नका. या वस्तूमुळे तुमच्या दाताला इजा जास्त होते व दात जास्त दुखतात. तसंच तुम्हाला जर दात कोरायचेच झाले तर मेडिकलमध्ये अशी एवढी याची प्लास्टिकची अशी काडी भेटते. त्या प्लास्टिकच्या काडीला दोरा लावलेला असतो. ती काडी प्ला कंपनीने स्पेशल ज्यांचे दात किडलेले आहेत, ज्यांच्या दातामध्ये जेवण केल्यानंतर काही ना काही फसते, त्या लोकांसाठी ती काडी स्पेशल बनवलेली आहे. त्या काडीला दोरा असल्यामुळे तुमच्या दात कोरल्यामुळे त्या दातावर कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही. ती मेडिकलमध्ये दोन ते तीन रुपयाची काडी भेटते, ती घेऊन यायची आणि तिने दात कोरायचे. अशा कोणत्याही वस्तूने दात कोरू नका. तसेच या पहा हा उपाय तुम्ही करून पहा. हा उपाय खूप प्रभावी उपाय आहे. मी स्वतः केलेला आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. आणि ज्यांना ज्यांना फरक पडला त्यांनी मला कमेंट करून सांगायचं आहे. तसेच इतरही तुमचे काही प्रश्न असतील ते बी मला सांगायचं. आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला चांगला आवडला तर लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.